माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आज दिनांक 31 ऑगस्ट 2025 रोजी आपण सांगोला बाजारामध्ये उपस्थित आहे. गायींची खरेदी विक्री याच्याबद्दल संपूर्ण माहिती आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत आपण पोचवत असतो. जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. आता आपण हे टॉप HF क्वालिटीचे पाडी कव्हर करतोय. बघा, जबरदस्त अशी ही टॉप क्वालिटीची पाडी आहे. दाताला कशी आहे?
दोन दात.
दाताला दोन दात. बघा, जबरदस्त अशी ही टॉप क्वालिटीची पाडी आहे. दाताला दोन दात.
चौक बीक सगळ्या गोष्टी चांगले.
हा.
चौकाला त्याला सांग चांगले.
बघा, चौकाला सुद्धा चांगले म्हणजे मालक बघू शकता. काय किंमत सांगता येईल?
1.5 सांगतो.
1,05,000. फायनल कितीपर्यंत सोडचा?
करू ईसी पण करू.
बघा, मालकाने 1,05,000 किंमत सांगितली आहे, पण व्यवहाराला बसल्यानंतर थोडेफार कमी जास्त होतील. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
विनोद पवार.
विनोद पवार.
अकलूज.
अकलूज.
985972.
9859.
72.
72.
90 90.
90 90. प्रत्येक रविवारी असता का तुम्ही?
प्रत्येक रविवारी.
बघा, अशाच टॉप क्वालिटीच्या जर गाई पाहिजे असतील तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही गाय कव्हर करतोय. चौथं येत आहे म्हणला का? गाभण आहे का? किती महिने? 9 महिने झालेले आहे तिला. दाताला जुळली आहे. काय किंमत सांगता येईल? 70. फायनल कितीपर्यंत होईल? बघा, व्यवहाराला बसल्यानंतर काहीतरी म्हणतात मालक कमी जास्त होतील. गाव कोणतं आहे तुमचं? पिराची कुरोली. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
शंकर गायकवाड.
शंकर गायकवाड.
8767874133.
पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही गाय कव्हर करतोय. बघा, कासला सुद्धा चांगली आहे, सड समान आहे. किती वेंदा ही? दुसऱ्यांदा. दाताला कसे? साई दाती. पहिल्या वेताला किती पिळली? 20 लिटर. बघा, पहिल्या वेताला 20 लिटर पिळालेली ही गाय आहे. किंमत काय सांगता येईल?
80,000 70ला मागते.
70ला मागणी झालेली आहे. तुम्ही 80,000 म्हणताय.
80.
फायनल कितीपर्यंत होतील हिची?
फायनल 75ला द्यायची.
75 आले तर म्हणतात मालक द्यायची. अजून किती दिवस टायमिंग आहे हिला?
10 दिवस आहे.
10 दिवस.
हा.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
हा, 9860.
9860.
67.
67.
17.
17.
76.
76. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. ही किती वेंदा आहे?
ही पहिला रोज.
ही पहिला रो. दाताला कशी आहे ही?
चौशे.
दाताला चौशे आहे. किंमत काय सांगता येईल?
तिचं 75.
75. फायनल काय होतील हिचे?
70ला.
70. तिला किती दिवस अवकाश आहे अजून?
10-12 दिवस आहे.
10-12 दिवस अवकाश आहे. बघा, व्यवहारला बसल्यानंतर काहीतरी कमी जास्त होतील म्हणतात मालक. अशा टॉप क्वालिटीच्या गायी यांच्याकडे असतात. ज्या आपल्या शेतकरी बांधवांना पाहिजे असेल तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. ह्याच मालकाची ही तिसरी गाय आहे. ही कोणत्या जातीमध्ये मोडते?
त्रिवेणी.
त्रेविणीमध्ये ही जर्सी गाय मोडते. बघा, पहिल्यावर पाडी आहे. किती दिवस अवकाश आहे?
10 दिवस आहे.
हिला 10 दिवस अवकाश आहे. आणि दाताला कशी आहे?
चौशे.
दाताला चौशे आहे. हिची काय किंमत सांगताय?
तिचं 85 म्हणून 80ला द्यायची.
मालक किंमत 85 सांगतायत. 80 पर्यंत 80 पर्यंत द्यायची.
द्यायची.
तर ही शिंगटी गाय आपण कव्हर करतोय. वेलेली दिसते. किती दिवस झाले वेली?
2 दिवस झाले, चिक आहे अजून.
2 दिवस झाले काय?
हा, चिकच आहे.
बर, खाली काय आहे?
कोण?
होंडा आहे काय? बर, किती वेताची? दुसरं. पहिल्या वेताला किती पिळली?
पाच पाच.
किती? पाच पाच पाच. बर. किंमत काय सांगताय?
बारावी झाली. आणि तो चाललंय.
मालकाने 65,000 किंमत सांगितली आहे.
मालकाकडे मोबाईल नाही आहे, तुम्ही बघू शकता. त्या गाईची किंमत 65,000 रुपये सांगली आहे. व्यवहाराला बसल्यानंतर काहीतरी कमी जास्त होते. आता आपण ही शिंगटी गाय कव्हर करतोय. मालकाकडून माहिती विचारून घेऊया हिची. किती वेताची आहे? किती वेताची?
हे चौथा आहे.
चौथा आहे का? गाभण आहे का? गाभण आहे का? किती महिने?
हे 7 महिने झाले.
7 महिने. किंमत काय सांगता येईल?
किंमत 55.
बघा, मालकाने 55,000 रुपये ह्या गायची किंमत सांगलेली आहे. चौथ्या वेताचे, 7 महिन्याची गाभण आहे. मोबाईल नंबर सांगताय का?
हा.
Mobile number?
Mobile नाही, पोरगा घेऊन.
बघा, मालकाकडे मोबाईल नाही आहे, बघू शकता.
येते येते.
आता आपण ही गाय कव्हर करतोय, बघू शकता. किती वेंदा आहे हा? दुसऱ्यांदा. पहिल्या तर किती पिळली? किती? 10. बघा, तुम्ही बघू शकता. आता आपण ही गाय कव्हर करतोय, बघू शकता. सडाला सुद्धा चांगली आहे. दुसऱ्यांदा खाली होणार आहे का? दुसऱ्यांदा. बघा, दुसऱ्यांदा खाली होणार आहे. पहिल्या त्याला किती पिळली? 20 लिटर. पहिल्या वेताला 20 लिटर पिळालेली ही गाय आहे. दाताला कशी येऊ? दाताला जुळली. किंमत काय सांगताय? किंमत 85. मालकाने 85,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. गाव कोणतं तुमचं? हा, जुनून. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
98 34.
98 34.
34. 81 84 22.
81 84 22. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.